Hello everyone, welcome to OO Academy. पहा, येणाऱ्या काही दिवसांमध्ये नगर परिषद आणि नगरपंचायत यांची ऍडव्हर्टाइजमेंट येणार आहे, तुम्हा सर्वांना माहिती आहे. आणि त्या अनुषंगाने नगर परिषद आणि नगरपंचायत यांनी त्यांचा सिलेबस जो आहे तो डिक्लेअर केलेला आहे. आणि यामध्ये बरेच स्टुडंट्स जे आहेत प्रयोगशाळा सहाय्यक या पदासाठी प्रिपरेशन करत आहेत. प्रयोगशाळा सहाय्यक किंवा गाळणी चालक या पदासाठी जो अभ्यासक्रम आहे किंवा एक्झाम पॅटर्न जो आहे एक्झॅक्टली काय असणार आहे याच्याबद्दल डिटेल डिस्कशन जे आहे ते आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. ते पाहण्याआधी बघा, नगर परिषदमध्ये ज्या काही वेकन्सीज आहेत, स्वच्छता निरीक्षक असतील किंवा कर निर्धारण अधिकारी असेल किंवा प्रयोगशाळा सहाय्यक असेल, या सर्वांसाठी नवीन बॅचेस जे आहेत त्या अकॅडमीमध्ये सुरू झालेले आहेत. त्यामध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. Eight zero one zero four five double seven six zero हा नंबर आहे. आणि लक्षात घ्या, बरेच स्टुडंट्स जे आहेत जॉब करून प्रिपरेशन करत आहेत, मग अशा स्टुडंटसाठी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅचेस जे आहेत त्या पण अवेलेबल आहेत. तुम्ही रेकॉर्डेड लेक्चर आहेत ते पण पाहू शकताय. ठीक आहे, तर आता आपण जाणून घेणार आहोत की प्रयोगशाळा सहाय्यक हे जे पद आहे त्याच्यासाठी एक्झॅक्टली सिलेबस जो आहे तो काय डिक्लेअर केलेला आहे, परीक्षेचं स्वरूप कशा पद्धतीने असणार आहे, कोणते सब्जेक्ट्स जे आहेत ते तुम्हाला प्रिपेअर करायचे आहेत, याबद्दलची डिटेल इन्फॉर्मेशन पाहूयात. पहा, नगर परिषद प्रशासन संचालनालय संचना संचालनालय यांच्याकडून हा अभ्यासक्रम जो आहे तो प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. राज्यातील नगर परिषदा, नगरपंचायत आस्थापनेवरील गट क आणि गट ड यांच्या स्थायी आणि रिक्त पदांची भरतीसाठी हा अभ्यासक्रम जो आहे त्यांनी डिक्लेअर केलेला आहे. ठीक आहे, तर लक्षात घ्या, प्रयोगशाळा सहाय्यक हे पद आहे, तर गाळणी चालक आणि प्रयोगशाळा सहाय्यक, मग याच्यामध्ये तुम्हाला टेक्निकल आणि नॉन टेक्निकल, काल आपण बघितलं की टंकलेखक असेल, लघु टंकलेखक असेल तर यांना टेक्निकल सिलेबस नव्हता, पण आता हे जे टेक्निकल पोस्ट आहेत जसं की प्रयोगशाळा सहाय्यक असेल तर यांना टेक्निकल क्वेश्चन्स पण विचारले जाणार आहेत त्यांच्या त्यांच्या सब्जेक्टशी रिलेटेड. ठीक आहे, तर लक्षात घ्या, मराठीचे मराठी जे आहेत त्याचे पंधरा क्वेश्चन आहेत, इंग्लिशचे पंधरा आहेत, सामान्य ज्ञानचे पंधरा आहेत आणि बौद्धिक चाचणीचे पंधरा आहेत. नॉन टेक्निकल सब्जेक्टला हेच क्वेश्चन पंचवीस पंचवीस होते. आता त्यांनी काय केलेलं आहे, नॉन टेक्निकलचे साठ क्वेश्चन आणि टेक्निकलचे चाळीस क्वेश्चन असं डिव्हिजन केलेलं आहे. तर लक्षात घ्या, ए मध्ये नमूद केल्यानुसार साठ गुणांकरिता वरील अभ्यासक्रम जो आहे तो लागू राहणार आहे. म्हणजे आपण कालच्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही पाहिलं नसेल तर तो व्हिडिओ पाहून घ्या, त्याच्यामध्ये मराठीचा एक्झॅक्ट काय सिलेबस आहे, इंग्लिशचा काय आहे, मॅथ्स रिझनिंग कोणतं आहे, हे डिटेलमध्ये तुमच्याशी डिस्कस केलेलं होतं किंवा तुम्हाला सांगितलेलं होतं. तर आता प्रयोगशाळा सहाय्यक याच्यासाठी टेक्निकल सिलेबस कोणता आहे, म्हणजे चाळीस क्वेश्चन्स जे विचारले जाणार आहेत, एक क्वेश्चन एक मार्काला एक मार्कालाच आहे, तर चाळीस क्वेश्चन्स जे आहेत त्याच्यासाठी कोणता सिलेबस आहे ते आपण बघूयात. आणि त्याच्यानंतर मग नॉन टेक्निकलचा जो साठ मार्काचा सिलेबस आहे तो कोणता आहे ते बघणार आहोत. तर टेक्निकल मध्ये बघा, जलशुद्धीकरण केंद्रातील प्रक्रिया आहे, एरिएशन आहे, एरिएटरची रचना आहे, कोॲग्युलेशन व फ्लोर फ्लोक्युलेशन आहे, क्लोरी क्लोरिनेटर हाताळणे आहे, त्याची देखभाल आणि दुरुस्ती, त्याची प्रक्रिया, प्रकार, क्लोरीनचा वापर याच्यावरती क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जाणार आहेत. सिस्टीम डोस, फायदे, handling of chlorine cylinders and container, chlorination room जबाबदारी. तर युजली क्लोरिनेशन ही जी प्रोसेस आहे त्याच्यावरती बरेचसे क्वेश्चन्स जे आहेत किंवा तो जो सिलेबस आहे तुम्हाला कव्हर करायचा आहे. पुढे आहे क्लोरिनेशनसाठी वापरणारे पदार्थ, त्याची माहिती आणि त्यांची पद्धत जी आहे त्या संबंधी तुम्हाला सर्व माहिती असणं आवश्यक आहे. पुढे आहे जलशुद्धीकरण केंद्रांमधील मशिनरीचा देखभाल आणि निगा राखणे, कोणत्या प्रकारची मशिनरी जलशुद्धीकरण केंद्रांमध्ये उपयोगात आणली जाते, मग त्या ज्या काही डिफरंट मशीन्स आहेत त्याच्याबद्दलची इन्फॉर्मेशन तुम्हाला पाहिजे आणि कोणत्या प्रोसेसने ते जल जे आहे शुद्ध केलं जातं याबद्दलची पण इन्फॉर्मेशन जी आहे तुम्हाला डिटेल स्टडी करायची आहे. पुढचा जो टॉपिक आहे तो आहे पाण्याचे नमुने आणि चाचणी संबंधीची माहिती, रसायन मिश्रण काढण्याचे प्रमाण, पद्धती व त्याची सर्व माहिती आणि पाणी शुद्ध करण्याची प्रक्रिया. तर नेक्स्ट जो टॉपिक आहे युजली जलशुद्धीकरणावरती हे प्रश्न आहेत, ज्या काही प्रोसेसेस फॉलो केल्या जात आहेत तर त्याच्याबद्दलची डिटेल माहिती जी आहे तुम्हाला हवी असणं गरजेचं आहे, त्याचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. पुढे आहे पाणी पुरवठा केंद्रात उद्भवणाऱ्या अडचणी आणि उपाययोजना. जर एखाद्या केसमध्ये पाणी पुरवठा जे केंद्र आहे त्याच्यामध्ये अडचणी उद्भवल्या तर त्या कशा पद्धतीने सोडवल्या जातात, त्याचे परीक्षण, स्थापत्य तांत्रिक बाबी, सर्व माहिती जी आहे त्याचा अभ्यास करायचा आहे. पुढे वाळूचे थर बदलण्याबाबत पुनर्रचना आणि माहिती. नेक्स्ट जे आहे प्रयोगशाळेतील काही चाचण्या, पाण्याचे नमुने नमुने आणि चाचणी हेतू रॅपिड सँड सँड फिल्टर मधील सर्वसाधारण दोष, प्रेशर फिल्टरची रचना कशी असते, कशा पद्धतीने त्याचं प्रोसेसिंग होतं याबद्दलची डिटेल माहिती आहे, म्हणजेच कार्यपद्धती जी आहे त्याचा स्टडी तुम्हाला करायचा आहे. पुढे शीघ्रगती गाळण्याचे देखभाल, परिचय, पाण्याचे शुद्धीकरण प्रक्रिया, फिल्ट्रेशन आणि इतर अनुषंगिक माहिती जी आहे याचा डिटेल स्टडी जो आहे तुम्हाला टेक्निकल जे टॉपिक आहेत म्हणजे चाळीस क्वेश्चन जे आहेत त्याच्यासाठी करायचं आहे. युजली जलशुद्धीकरणाची जी काही प्रक्रिया आहे किंवा राबवली जाते त्याबद्दलची माहिती जी आहे त्याचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे टेक्निकलमध्ये. आणि नॉन टेक्निकलमध्ये लक्षात घ्या, आपण कालच बघितलेलं होतं की युजली ही प्रश्नसंख्या आहे, सॉरी एक क्वेश्चन जो आहे तो दोन मार्कला आहे, ठीक आहे. तर पंधरा पंधरा क्वेश्चन्स आहेत त्याचे. आणि मराठीमध्ये मी तुम्हाला काल पण सांगितलेलं होतं की मराठीमध्ये तुमच्या म्हणी, सर्वसामान्य शब्दसंग्रह, व्याकरण, वाक्यप्रचार, अर्थ, उपयोग आणि उतार्यावरील प्रश्न जे आहेत त्याच्यावरती क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जाणार आहेत. इंग्लिशमध्ये लक्षात घ्या सेम आहे, कॉमन वोकॅबलरी आहे, सेंटेन्स स्ट्रक्चर आहे, तुमचे इडियम्स आणि फ्रेजेस असतील त्याचा स्टडी करायचा आहे आणि इंग्लिशमध्ये पण कॉम्प्रिहेन्शन आणि पॅसेज आहे. बाकी जी के मध्ये तुमचं हिस्ट्री, जॉग्राफी, बेसिक सायन्स याच्यावरती क्वेश्चन्स आहेत आणि तुमचं जनरल नॉलेज जे आहे किंवा करंट अफेअर ज्याला म्हणतो त्याच्यावरती पण क्वेश्चन असणार आहेत. आणि मॅथ्स आणि रिझनिंग मध्ये उमेदवार किती लवकर अचूकपणे प्रश्नाचं उत्तर देऊ शकतो याचं जे आहे त्यांनी हे आजमावण्यासाठी प्रश्न जे आहेत ते दिलेले असणार आहेत. आणि मॅथ्समध्ये बेसिक तुमचे सिम्प्लिफिकेशन, ज्याच्यामध्ये तुम्ही मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन करता, ज्याच्यामध्ये ऍडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन यासारख्या प्रोसेस कराव्या लागतात, याच्यावरती क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जाणार आहेत. ऑफकोर्स आता तुम्ही असा विचार कराल की नगर परिषदची एक्झाम आहे आणि मॅथमॅटिक्सचे एवढे सिम्पल क्वेश्चन का? तर लक्षात घ्या, बँकिंगचे मॅथमॅटिक्समध्ये जे क्वेश्चन तुम्ही सिम्प्लिफिकेशन साठी सॉल्व्ह केले असतील, मल्टिपल प्रोसेसेस असतात त्याच्यामध्ये, ऍडिशन, सबट्रॅक्शन सगळं एकाच इक्वेशन मध्ये दिलेलं असतं. आणि याच्यामध्ये ट्रिक ही असते की तुम्ही किती लवकर क्वेश्चन जो आहे सॉल्व्ह करू शकताय, त्या टाईपचे क्वेश्चन्स जे आहेत तुम्ही इथे पण एक्सपेक्ट करू शकता. ठीक आहे, तर युजली आता आपण बघितलं की प्रयोगशाळा सहाय्यक आणि गाळणी चालक हे जे काही पद आहे नगर परिषद आणि नगरपंचायत याच्यामध्ये टेक्निकल आणि नॉन टेक्निकल सिलेबस कोणता आहे. तर नॉन टेक्निकलसाठी पण तुम्हाला सांगितलेलं आहे की मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान आणि मॅथ्स रिझनिंगमध्ये कोणता सिलेबस स्टडी करायचा आहे आणि ते साठ साठ क्वेश्चन असणार आहेत त्याचे आणि फोर्टी क्वेश्चन जे आहेत तुमच्या टेक्निकल सिलेबसवरती असणार आहेत. तर पहा, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेलं आहे की प्रयोगशाळा सहाय्यक या पदासाठी नक्की सिलेबस कोणता स्टडी करायचा आहे या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन. आणि बघा, अकॅडमीमध्ये नगर परिषदमध्ये ज्या काही विविध पोस्ट आहेत, जसं की कर निर्धारण अधिकारी आहे, स्वच्छता निरीक्षक आहे, या सर्वांसाठी नवीन बॅच ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. आणि त्या अनुषंगाने जर तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहे किंवा तुमचे काही डाऊट आहेत तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू करू शकता. Eight zero one zero four five double seven six zero हा नंबर आहे. ठीक आहे, तर या चॅनल मार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.